हॅलो स्टुडंट, आज मी तुम्हाला काही शिकवण्यासाठी आलेली नाहीये, तर मी आज तुमच्यासाठी एक खूप मोठी अशी बातमी घेऊन आलेली आहे आणि ही एवढी मोठी गुड न्यूज आहे तुमच्यासाठी की तुम्ही विश्वास नाही ठेवू शकणार आहात. आणि स्टुडंट, ही न्यूज ऐकल्याच्या नंतर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा आणि त्यासाठी एक लाईक नक्कीच नक्कीच तुम्ही देणार आहात, ॲटोमॅटिक द्याल अशीच ही बातमी आहे. बातमी तर मी तुम्हाला सांगणारच आहे आणि एवढी महत्त्वाची बातमी आहे आणि तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. बातमी ऐकण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तीही की तुम्ही सध्या माझे जे मराठीचे चॅनलवरचे आपले जे व्हिडिओ पाहत आहात तर ते व्हिडिओंना तुमचा खूप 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 प्रतिसाद मिळतो आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या चॅनलवर केवळ आपण मराठीचेच व्हिडिओ टाकतो असं नाही, तर आपण इंग्रजी विषयाचं, आपलं चॅनलचं नावच आहे Easy English Grammar for 8, 9, 10. So already आपण सर्व इंग्रजी विषयाचे जे काही ग्रामरचे असतील, रायटिंग स्किलचे असतील किंवा क्वेश्चन वाईज सर्व बीट्स आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. सो 8 पासून 10th पर्यंतचे आणि 10thसाठी स्पेशल अशा प्रकारचे प्रत्येक व्हिडिओ आपले ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. लँग्वेज स्टडी पासून मग त्यातल्या प्रत्येक बीट वाईज सुद्धा आहे की जसं की सपोज तुम्हाला क्लॉज येत नसेल तर क्लॉजवर सेपरेट, किंवा सपोज तुम्हाला पॅसेजमधला प्रश्न आहे, त्या पॅसेजमध्ये एक प्रश्न आहे समजा पर्सनल रिस्पॉन्स, तर पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न कसे सोडवले पाहिजेत, त्याची उत्तरं कशी लिहिली पाहिजेत, समरी असेल तर समरी रायटिंग कशी करावी, त्याच्यासाठी महत्त्वाच्या ट्रिक्स, पासिंगवाल्यांसाठीच्या वेगळ्या ट्रिक्स आणि जे टॉपर्स आहेत त्यांच्या वेगळ्या ट्रिक्स, असे सगळे वेगवेगळे व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सो जरूर तेही व्हिडिओ पाहत राहा. मराठीचा पेपर झाल्याच्या नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांना भरपूर मध्ये वेळ मिळणार आहे. सो हे सर्व व्हिडिओज मी पुन्हा पहिल्यापासून घेणार आहे, सो जरूर ते व्हिडिओज सुद्धा पाहत राहा. आता येऊया महत्त्वाच्या त्या बातमीकडे. तुम्हाला वाटेल मॅडम खरंच कोणती न्यूज आहे ही? तर स्टुडंट्स, मला तुम्हाला जर कुठलाही हार्ड सब्जेक्ट जात असेल तर तुम्ही याच्या पुढे सुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा. इंग्लिशच्या बाबतीतही कोणतीही अडचण असेल, कोणताही व्हिडिओ इतर हवा असेल तर आपल्याकडे वेळ आहे, सो त्यासाठी जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा तुम्हाला अवघड जाणारा टॉपिक. ओके, सो त्यावरही आपण व्हिडिओ जरूर बनवूया. आणि आता आली महत्त्वाची गुड न्यूज. सो स्टुडंट, आत्ताच आमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये महत्त्वाच्या काही सूचना दिल्या गेल्या आणि त्यामधली महत्त्वाची छान अशी बातमी म्हणजे तुमच्यासाठी उद्यापासून 20 मिनिटाचा एक्स्ट्रा टाइम मिळणार आहे.
आहे की नाही गुड न्यूज स्टुडंट्स? नक्कीच. आणि कित्येक विद्यार्थी तर असे असतील की ते विद्यार्थी घरी जाऊन पेढे सुद्धा वाटतील. मराठीच्या विषयाला 20 मिनिट जास्त मिळणार आहे. किती मोठी बातमी आहे. खूप जण म्हणतात ना वेळ नाही पुरत, आता असा प्रॉब्लेम येणार नाही. मग आता हा वेळ कसा दिला जाणार आहे बरं, आणि तो प्रत्येक पेपरला मिळणार आहे का? तर यस स्टुडंट, तुम्हा सर्वांसाठी ही खूप मोठी बातमी असणार आहे. तुम्हाला प्रत्येक पेपरसाठी आता 20 मिनिटाचा वेगळा वेळ दिला जाणार आहे. तो कसा? तर पेपर सुरू होण्याच्या अगोदर सकाळ सत्रामध्ये तुम्ही 10:30 वाजता हॉलमध्ये बसलेले असणार आहात. सो तुम्हाला तुमचा जो प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका 10 मिनिटं अगोदर दिली जाणार आहे. म्हणजे जसं की काही वेळेस हे सुरुवातीला पण असं होतं की 10 मिनिट अगोदर प्रश्नपत्रिका दिली जात होती, पण मागच्या वर्षी असो काही कारणाने ते बंद झालं होतं. सो यावर्षी पुन्हा हा निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला 10 मिनिटं आधी पेपर मिळेल. म्हणजे तुमचा पेपर 11 वाजता सुरू होणार असेल तर तुम्हाला तुमची प्रश्नपत्रिका 10 वाजून 50 मिनिटाला तुमच्या हातामध्ये येईल. सो पहिले 10 मिनिटाचा जो वेळ असणार आहे त्या मिनिटामध्ये तुम्हाला लिहिता येणार नाही, परंतु तुम्हाला ती प्रश्नपत्रिका वाचायला वेळ मिळेल. सो हा तुमच्यासाठी एक्स्ट्राचाच वेळ आहे. तुम्ही ती प्रश्नपत्रिका वाचू शकता, त्या प्रश्नांची उत्तरं कोणती आहेत ती शोधण्यासाठी वेळ देऊ शकता. तुम्हाला जिथे अवघड टॉपिक जातो त्याला वेळ द्या. सपोज तुमच्यासाठी अपठित पद्य असेल, गद्य असेल, सॉरी गद्य असेल, तर त्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा असेल तर तिथं तुम्ही वाचू शकता. इंग्रजीसारख्या अनसीन पॅसेजला तुम्ही तिथे वाचू शकता. टोटल प्रश्नपत्रिका तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जो हार्ड टॉपिक वाटतो तो तुम्ही सुरुवात करून नुसतं वाचून घेऊ शकता. सो त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि आता राहिला नंतरच्या 10 मिनिटाचा प्रश्न. सो हे 10 मिनिटं केव्हा मिळणार? तर सपोज तुमचा पेपर आहे 11 ते 2, तर तुम्हाला आता 2च्या नंतरचे सुद्धा 10 मिनिटं मिळणार आहेत. म्हणजे पेपर सुरू होण्याच्या आधीचे 10 मिनिट वाचनासाठी, इथे तुम्ही लिहू शकत नाही, पण 2च्या नंतरचे जे 10 मिनिटं दिले जाणार आहेत तिथे मात्र तुम्ही लिहू शकता. ओके, सो त्यावेळेस तुम्ही तुमच्यासाठी हा एक्स्ट्राचाच टायमिंग आहे. सो 3 तास प्लस वरचे 10 मिनिट, म्हणजे तुमचा पेपर सुटेल 2 वाजून 10 मिनिटांनी. त्यामुळे 20 मिनिटाचा भरपूर उपयोग करून घेऊ शकता तुम्ही. आणि ही एक महत्त्वाची बातमी प्रत्येक पेपरला लागू होणार आहे. तुमचा विषय कोणताही असू द्या आणि काही हरकत नाही, तुम्हाला प्रत्येक पेपरला अशा प्रकारचा टाइम जो आहे तो दिला जाणार आहे, असं बोर्डनेच आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. आणि मी स्वतः आता जे काही आमचे सुपरविजन असतं तर त्यासाठी पर्यवेक्षकांच्या ज्या मीटिंग होतात त्यामधनंच येते आहे. सो त्यातूनच आम्हाला दिलेली ही बातमी आहे. त्यामुळे ही अगदी विश्वसनीय बातमी आहे की तुम्हाला आता उद्यापासूनच्या पेपरला 20 मिनिटाचा वेळ जास्त मिळणार आहे. सो स्टुडंट, आता जर पहिल्या सूचना माझ्या ऐकल्या नसतील, व्हिडिओ स्किप केलेला असेल तर पहिल्याही सूचना जरूर ऐका, कारण त्या तुमच्या फायद्याच्या आहेत. आणि या सर्व अशा आणि यासारख्या वेगवेगळ्या अपडेट्स तुमच्यासाठी मी घेऊन येतच असते. पण अजून एक महत्त्वाची सूचना तुम्हा सर्वांसाठी, आणि ती म्हणजे सध्या कॉपीमुक्त जे अभियान उपक्रम राबवले जात आहे, तर त्यासाठी तुम्ही प्रश्नपत्रिकेवर, it's a request, प्रश्नपत्रिकेवर कुठेही कोणत्याही प्रकारच्या खुणा करू नका. सो त्यासाठी विद्यार्थी रेस्ट्रिक्ट केले जात आहेत, तुम्ही न्यूजमध्ये वाचतच असाल. सो जर तुम्हाला सवय असेल की प्रश्नपत्रिकेवर राईट वगैरे करत असाल तर प्लीज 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 कुठेही प्रश्नपत्रिकेवर खुणा करू नका किंवा प्रश्नांना राईट करू नका, अंडरलाईन करू नका, रिकाम्या जागा भरून ठेवू नका, रफ काम सुद्धा तुमच्या प्रश्नपत्रिकेवर करू नका. सो ही गोष्ट अगदी अगदी तुम्हाला लक्षपूर्वक ऐकणं अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा काही कारण नसताना सुद्धा एखाद्या वेळेस तुम्ही रेस्ट्रिक्ट होऊ शकता. सो प्लीज ह्या सूचना सर्वांनी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि हो, गुड न्यूज तर नक्कीच आवडली असेल, आवडली असेल तर एक लाईक तो बनता ही है. सो लाईक तर नक्कीच करणार आहात, पण इंग्रजी विषयाचे जे येणारे आपले सर्व व्हिडिओज आहेत तेही जरूर पहा. जसं मराठीचं मी शिकवलेलं आहे त्याहीपेक्षा बेस्ट पद्धतीनं इंग्रजीचं टीचिंग असतं आणि अजूनही यापेक्षा चांगलं करेल मी, कारण मला खूप आनंद होतो आहे की तुम्हाला माझे सर्व व्हिडिओज खूप आवडत आहेत. Thank you so much for watching. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करूनच ठेवा येणाऱ्या अपडेटसाठी. Thank you, thank you.